ॐ नमो भगवते वासुदेवाय.
मागच्या भागात ऐकल्याप्रमाणे परीक्षित महाराज आमरण उपोषणाचे व्रत जेव्हा घेतात तेव्हा संपूर्ण देशातून विविध भागातून सर्व मुनी ऋषी महात्मे तेथे येतात. गंगाकिनारी एवढा रम्य सोहळा जमला आहे. प्रत्येकाच्या हृदयात भगवत भक्ती ओतप्रोत झाली आहे. या क्षणी तुकाराम महाराजांचा हा अभंगच केवळ न्याय देऊ शकतो.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
परीक्षित महाराजांना एका क्षणासाठी झालेला क्रोध गळून पडला आहे.
क्रोध अभिमान गेला पावटाणी, क्रोध अभिमान गेला पावटाणी, एक एका लागतील पायी रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. गोपी चंदन ओटी तुळशीच्या माळा, गोपी चंदन ओटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, टाळ मृदुंग घाई पुष्पवरुषाव,
स्वर्गातून देवताही हा सोहळा पाहून टाळ मृदुंग वाजवित आहेत आणि पुष्पवर्षाव करत आहेत.
टाळ मृदुंग घाई पुष्पवरुषाव, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे.
वर्णाश्रमाचे बाह्य चिन्हही नसणारे श्री शुकदेव महाराज प्रत्यक्ष तेथे प्रगट झाले आहेत.
वर्णाभिमान विसरली याती, वर्णाभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती, एक एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाली नवनीते, निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा पाझर सुटले रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे.
श्री शुकदेव महाराज आता परीक्षित महाराजांसाठी किंबहुना आपल्या सर्वांसाठी भवसागर पार करून देण्याची पायवाट सोपी करून देणार आहेत.
होतो जय जयकार गरजती अंबर, मातले हे वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पाय वाट, तुका म्हणे
सोपी केली पायवाट तरावया भवसागर रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई नाचती वैष्णव भाई रे. आपल्यासाठी भवसागर पार करून जाण्याचा मार्ग सोपा करणाऱ्या श्री शुकदेव महाराजांचे रूप अत्यंत मनोहर आहे.
नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
सूत महाराज श्री शुकदेव महाराजांचे रूप वर्णन करताना म्हणतात, तं द्व्यष्टवर्षं सुकुमारपाद करोरुबाह्वं सकपोलगात्रं चार्वायताक्षो न सतुल्यकर्ण शुभ्रवाननन् कम्बुसुजातकण्ठं निगूढजत्रुं पृथुतुङ्गवक्षस मावर्तनाभिं वलिवल्गूदरं च दिगंबरं वक्त्रविकीर्णकेशं प्रलंबबाहुं स्वमरोत्तमाभम्. अशा श्री शुकदेव महाराजांना परीक्षित नतमस्तक होती, आत्मनिवेदन रूपाने अतिथीस पूजती, खरे स्वरूप श्री शुकदेवांचे ज्ञान जाणती, त्या स्त्रिया व मुले तेथून जाती. सर्वांनी केले स्वागत सन्मान, श्रेष्ठ आसन स्वीकारून शुकदेव झाले स्थानापन्न. त्या समयी ग्रह नक्षत्रे ताऱ्याच्या समूहात जैसा चंद्र दिसे शोभिवंत, तैसे ब्रह्मर्षी देवर्षी राजर्षीच्या समूहात शोभतसे श्री शुकदेव. श्री शुकदेव बसले होते शांत, नतमस्तक होती भगवत भक्त परीक्षित. हात जोडूनी प्रणाम करीत मधुरवाणीत बोलू लागले. परीक्षित म्हणती श्री शुकदेवास, आम्ही अपराधी क्षत्रिय असलो तरीही सत्संगाचे अधिकारी ठरलो. आपुल्या अतिथी रूपाने कृपास पात्र ठरलो. तीर्थाप्रमाणे पवित्र केले आपण आम्हास. जेव्हा आपुले स्मरण केले जाते तेव्हा गृहस्थांचे घर पवित्र होते. दर्शन स्पर्श व पाद्यपूजा घडते तेव्हा घराचे भाग्यच उजळते. जैसे भगवान विष्णू समोर दैत्याचा न चाले थरार, तैसे मोठी पापे होती दूर आपुल्या सानिध्याने. पांडवांचे सुहृद श्रीकृष्ण भगवान माझ्यावर अत्यंत प्रसन्न. आते भावाच्या कुळात माझा जन्म, यास्तव आपलेपणाचा व्यवहार करीती. आपण परमसिद्ध अव्यक्त गती, राहता वनवासात एकांत गती. जर कृपा श्रीकृष्णाची झाली नसती तर मज सामान्याला दर्शन कैसे? आपण योग्यांचेही परमगुरु, सांगा मोक्ष मिळण्या मी काय करू? आसन्न मरणावस्था कैसे विसरू, विचारतो मी आपणास.
काय करावे श्रवण, कोणाचे करावे स्मरण, कोणाचे करावे भजन, त्याग कोणाचा करावा. गायीची धार काढण्या लागे वेळ जेवढा, गृहस्थाच्या घरी आपण तितक्याही वेळ न थांबता. म्हणून तत्काळ विचारली मनातली व्यथा, कृपा असावी आपुली. सूत म्हणती शौनकाशी, ऐशा मधुरवाणीने बोलून परीक्षिताने केले संभाषण. धर्माचे मर्म जाणणारे श्री शुकदेव बोलते झाले तेव्हा श्री शुकदेवाने काय दिले उत्तर, कैसे केले परीक्षिताचे समाधान, पुढील स्कंधी सविस्तर निरूपण श्रवण करावे एकाग्रचित्ताने. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्र्यां पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे शुकागमनं नामैकोनविंशोऽध्यायः. इति प्रथमस्कन्ध समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरि ओम तत्सत्.